Hello everyone, welcome to Global Online. Myself Priyanka आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. महाराष्ट्र सेट परीक्षा दोन हजार चोवीस, सात एप्रिल दोन हजार चोवीसला आपली महाराष्ट्र सेट examination झालेली आहे आणि या महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये आपण पात्र आहात की नाही हे आजच्या सेशनमध्ये जाणून घ्यायचं आहे. आता पात्र आहात की नाही याचा अर्थ काय, कारण सात एप्रिल दोन हजार चोवीसला झालेल्या एक्झामिनेशनचा निकाल आज जाहीर झालेला आहे. सो ज्या स्टुडंटनी सात एप्रिल दोन हजार चोवीसला एक्झामिनेशन दिलेली आहे अशा सगळ्या विद्यार्थ्यांनी आत्ताच आपलं रिझल्ट जे आहे ते चेक करून घ्यायचं आहे. एक्झामिनेशन एप्रिलला झालेली आणि आज याचा निकाल ऑगस्ट महिन्यामध्ये जाहीर झालेला आहे. सो लवकरात लवकर आपण सगळ्या विद्यार्थ्यांनी निकाल बघायचा आहे. अत्यंत आनंदाची बातमी आहे, ज्या स्टुडंटनी महाराष्ट्र सेट examination या वर्षीची दिलेली आहे अशा सगळे विद्यार्थी आतुरतेने वाट बघत होते की रिझल्ट कधी येणार आहे. सो आता आपली रिझल्ट जो आहे तो फायनली डिक्लेअर झालेला आहे. आता सरळ आपल्याला काय करायचं आहे, महाराष्ट्र सेट एक्झामिने सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या साईटवर जाऊन आपण सरळ जे निकाल आहे ते बघू शकता. किंबहुना ज्या स्टुडंटला याबद्दल आयडिया नाही, कल्पना नाही, अशा सगळ्या विद्यार्थ्यांनी सरळ साईटवर जाऊन निकाल जे आहे ते बघा. तिथे आपल्याला डेट जे आहे सात एप्रिल दोन हजार चोवीस ची डेट सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि ते डेट जर आपण सिलेक्ट करून घेतली, सीट नंबर वगैरे आपण आपलं टाकायचं आणि या एक्झामिनेशनचा जो रिझल्ट आहे तो नक्कीच बघा. ठीक आहे, सोबतच आमच्यासोबत सुद्धा आपण शेअर करू शकता, आपले व्हॉट्सअप ग्रुप आहे. सेकंडली, जे स्टुडंटने क्वालिफाय केलेलं नाही अशा स्टुडंटला अजिबात हताश होण्याचं कारण नाही. नेक्स्ट जे आपली सेट examination आहे याला टार्गेट आपल्याला करायचं आहे. सो महाराष्ट्र सेट परीक्षा दोन हजार पंचवीस याकरिता पेपर वनचं कंप्लीट कोर्स सुद्धा आपण लॉन्च करीत आहोत. मंडेपासून आपली नवीन बॅच जी आहे ते स्टार्ट होत आहे. यामध्ये आपल्याला लाईव्ह लेक्चर्स मिळणार, सेम रेकॉर्डेड लेक्चर्स सुद्धा आपल्यासाठी अवेलेबल आहे, फुल सिलेबस नोट्स आहे, फुल सिलेबस मॉक टेस्ट आहे, दोन हजार प्लस एम सी क्यूजच्या सिरीज सुद्धा अवेलेबल आहे, P Y Q with detail solution आपल्याला मिळणार आहे, वीकली टेस्ट सुद्धा अवेलेबल आहे. एव्हरी सॅटर्डेला आपली वीकली टेस्ट होत असते. या वीकली टेस्टच्या माध्यमातून एका सप्ताहामध्ये आपण काय अभ्यास केलेला यावर आधारित हे टेस्ट असेल. सो पेपर वनची फीज आहे तीन हजार रुपये, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र पंचवीसशे रुपयामध्ये हे कंप्लीट कोर्स जे आहे तो अवेलेबल आहे. नवीन बॅच मंडेला सुरू होत आहे, सो लवकरात लवकर जॉईन करा. जॉईनिंगसाठी ऑफिशियल नंबर्स आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा. किंबहुना ग्लोबल ऑनलाईन ॲप जो आहे तो सुद्धा आपण डाउनलोड करू शकता. आता बघा, निकाल आलेला आहे, सो रिझल्ट पहा सगळ्यांनी, ठीक आहे. सेकंडली, रिझल्ट बघितल्यानंतर हताश होण्याचं कारण नाही. जे स्टुडंट पेपर टूचं प्रिपरेशन करीत आहे, पेपर टूचे सुद्धा आपले कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे, ज्यामध्ये पेपर टूचे विषय खालीलप्रमाणे आहे. कॉमर्स आहे, management, computer science, political science, history, economics, Marathi आणि केमिस्ट्री. या सगळे पेपर टू साठी आपण live lectures, weekly test, doubt clearing sessions, full syllabus notes and mock test available आहे. नवीन बॅच पेपर टू साठी सुद्धा मंडे पासून स्टार्ट होत आहे आणि पेपर टू वर paper one free of cost आहे. पेपर टू ची फीस मात्र पेपर टू ची फीस बारा हजार रुपये आहे. यावर डिस्काउंट मिळेल आपल्याला मात्र आठ हजारमध्ये paper two with paper one available आहे. सेम आपल्याला या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि कोर्सला जॉईन व्हायचं आहे. ज्या स्टुडंटनी सात एप्रिल दोन हजार चोवीसला झालेल्या एक्झामिनेशनला क्वालिफाईड केलेला आहे, अशा क्वालिफाईड करणाऱ्या सगळ्या विद्यार्थ्यांना मनपूर्वक अभिनंदन. Heartily congratulations to all of you. Secondly, ज्या स्टुडंटनी एक्झामिनेशन क्वालिफाईड केलेलं नाही त्यांनी घाबरून जायचं कारण नाही. आपल्याला सगळ्यांना त्याविषयी गायडन्स सुद्धा अवेलेबल आहे, ठीक आहे. पेपर वन, पेपर टू अशा दोनही पेपरचे आपले कोर्सेस अवेलेबल आहे. या कोर्सला आपण जॉईन करू शकता, ठीक आहे. किंबहुना ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला आजच जॉईन व्हा. Thank you so much. सेशनला बघत राहा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.